लोकेशन बघा, पाठीमागे सूर्य आहे आणि या साईडला हा डॅम आपला जे पी डॅम. तर मित्रांनो आपल्याला दोन मित्र भेटले तिकडे, त्यांना मासे भेटले. ते बघा चिलापिया मासे, हे बघा तुम्हाला छोटे भेटले ते.
ते मोठा माणूस आहे ना त्यामुळे.
अच्छा ना बघा मित्रांनो, नाव कसं बोलला? किरण. हे बघा किरणला एक मासा भेटलाय, लहान साईज आहे पण मस्त आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण आलो आहोत आपल्या फेवरेट जागेवरती, म्हणजेच नेहमीच्या जागेवरती. खूप दिवसांनी आलोय, बऱ्याच दिवसांनी इकडे व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून विचार केला आणि फायनली तो दिवस उजाडला. लोकेशन बघा, पाठीमागे सूर्य आहे आणि या साईडला हा डॅम आपला जे पी डॅम. या जागेवरती आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आपण इथे आलोय मासे पकडायला. तर बघूया मित्रांनो आपल्याला बाटलीच्या ट्रॅपमध्ये मासे भेटतायत की नाही, लहान मासे. आणि जर लहान मासे भेटले तर अतिउत्तम, आणि नाही भेटले तर मग आपण छोटासा साधा सिंपल सेटअप आहे, काठीने आपण त्याला फिशिंग लाईन लावून हुक लावून आपण मासे पकडणार आहे गांडूळवरती. ते पण ट्राय करूया. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पुढे बघा. तर फायनली मित्रांनो मी माझ्या स्पॉटवरती पोचलो आहे. थोडंसं आतमध्ये जावं लागेल आपल्या मेन स्पॉटवरती. या ठिकाणी मी खूप दिवसानंतर आलो आहे. बघूया आता इकडचा नजारा आणि लोकेशन काय मस्त झालंय. मित्रांनो पावसामध्ये फिरायची मजाच खूप वेगळी असते आणि पाऊस नाही पडत आहे आता, ऊन ऊन आलंय थोडंसं, आपल्यासाठी चांगलं आहे, म्हणजे आपल्याला फिरायला पण भेटेल. पावसामध्ये ना सगळीकडे हिरवळ होऊन जाते, तीच हिरवळ बघण्याची खूप मजा वेगळी असते. एकटाच आलोय मी खूप दिवसानंतर.
तर फायनली मित्रांनो बरोबर आपल्या मेन स्पॉटला म्हणजेच पाण्याच्या आतमध्ये जो किनारा आहे तिथे आपण पोचलो. हे बघा पाणी खूप आहे. हे बघा हे बघा कसलं मस्त दिसतंय, एक नंबर. तर मित्रांनो मी मगाशीच आपला एक छोटासा सेटअप ट्राय केला, म्हणजे तेच साधी काठी घेतली आहे, थोडीशी फिशिंग लाईन, हा फ्लोट आणि खाली हुक लावला आहे. हा बघा हा हुक. तर ह्या साध्या सेटअपवरती आपण ट्राय करूया मासे भेटतायत की नाही.
बोले का दो दे.
हो. तर फायनली मित्रांनो मी बऱ्याच वेळाने एक काठी आणि एक हुक आणि एक फ्लोट असा सेटअप लावून मी ट्राय करतोय आणि मला योगायोगाने गांडुळावरती एक मासा भेटला आहे. हा बघा. तर बघूया, शोधूया आपण अजून. आणि हा मासा आपला काही कामाचा नाही आहे, पण देऊन टाकू आपण कोणाला तरी. हा बघा.
कैमरा चालू है, यूट्यूब पे डालेगा. मिला मिला है देखो, उसके बाद उसके बाद उसके बाद बराबर है। यहाँ पे जगह में यूट्यूब पे हुआ वो आया वो वो बड़ा का है, वो है ना, वो बड़ा कर वो है तो जो मच्छी दिखाएगा ना तो बड़ा बड़ा है।
तर मित्रांनो आपल्याला दोन मित्र भेटले तिकडे, त्यांना मासे भेटले. ते बघा तिलापिया मासे, हे बघा बॅक साईड, हे बघा साईज बघा. किती भेटले ते, किती भेटले
या एवढे भेटले दोन तीन
तुम्हाला?
भेटले एवढे.
तुम्हाला छोटे भेटलेत का?
ते मोठा माणूस आहे ना त्यामुळे.
अच्छा, नाव काय तुमचं?
माझं नाव नरेन घोरपडे.
नरेश घोरपडे.
हा नरेन नरेन घोरपडे,
आणि तुमचं? नरेन घोर
अविनाश घोरपडे, अविनाश घोरपडे,
अविनाश घोरपडे.
अविनाश घोरपडे.
अविनाश घोरपडे.
भाऊ भाऊ आहेत.
हा दोघं भाऊ आहे.
बरं आहे बरं आहे.
चला मित्रा.
हो चला. तर बघा मित्रांनो, नाव काय बोलला? किरण. हे बघा किरणला एक मासा भेटलाय, लहान साईज आहे पण मस्त आहे. काढ. तर किरणनी पण मासे गोळा केलेत थोडेफार, आणि मी पण किरण सोबत मा-, मासे पकडतोय. मला पण एकच मासा भेटला, तो त्याला दिला मी. मला काय मासे नको आहेत, मी असंच मजा करायला आलोय, टाइमपास आपला. तर मित्रांनो माझ्यासमोर इंद्रधनुष्य आला, इकडे समोर दाखवतो. हा बघा, दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो ही पोरं बघा जाळं टाकतायत, त्यांनी असं जाळं टाकलंय, समोर दिसत असेल तुम्हाला.
दोन मासे लागले, तीन मासे लागलेत मित्रांनो. हे बघा, एक, दोन आणि तीन. अजूनपर्यंत जाळं काढणं चालू आहे. खूप आतमध्ये टाकले जाळं. तर मित्रांनो, मी निघालोय आता आणि त्या पोरांना पण मासे भेटले. जास्त नाही, पण एक टायमाची भाजी होईल तेवढे मासे भेटलेले आहेत. तर आपल्याला आता घरी निघायला पाहिजे, खूप वेळ झालाय. रात्रीचे आता नऊ वाजत आलेत. तुम्हाला दाखवतो, हे बघा, नऊ वाजून तेरा मिनटं. तर आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया, जाऊया घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.